तर मित्रांनो, हा पाहू शकता तांबाडेकचा समुद्र किनारा. देवीचं दर्शन झालंय मस्त. नेहमी आपले यूट्यूबवर प्र प्रगत लोके यांच्या व्हिडिओमध्ये हा पाहत असतो. आज सर्वप्रथम प्रथमच दर्शन इथे झालेलं आहे. प्रगत कधी व्हिडिओ हा पाहशील तर मला नक्की कमेंट कर. खूपच सुंदर आहे मंदिर कसबा देवीचं आणि आजूबाजूचा परिसर पण छान. नवरात्री देवीचं दर्शन झालं आणि लग्नाची पत्रिका ठेवली, गाऱ्हाणं पण घातलेलं आहे देवी. तर मित्रांनो, इकडे गजबा देवीला जाताना इकडे तुम्ही प्रगत होमस्टे पाहू शकता. प्रसिद्ध यूट्यूबर प्रगत लोके यांचं होमस्टे आणि इकडे घर इथेच आहे. तर आता काय ते इकडे मुंबईला आहेत, त्यामुळे आपण जाणार नाही. तर मित्रांनो, पाहू शकता आता आपण पोचलेलो आहे फायनली आई भद्रकाली मंदिरासमोरच मंदिर पाहू शकता. खूप छान आणि भव्य असं मंदिर आहे. आपण जाऊन आज जाऊन देवीचं दर्शन घेतो. तर मित्रांनो, हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर. रविवार असल्यामुळे पर्यटक पण बरेच प्रमाणात. तर इथे रेवंडी गावचे आपले सर्व मुख्य देवस्थानाची माहितीचा बॅनर आहे. एक कार्यकारणी. तर मित्रांनो, आता मी आलो आहे रेवंडी गावचे आमचे कांबळी लोकांचे मूळ पुरुष या मंदिरात. तसं खाडीला लागूनच आहे मंदिर मूळ पुरुष. तर मित्रांनो, फायनली आपण आता आलेलो आहे भराडी देवी मंदिराच्या इथे. आज नवरात्र आहे, गर्दी आहे का बघू.
हे मंदिर.
दर्शन घेऊ देवीचं आज.
तर मित्रांनो पाहू शकता देवीचं भव्य असं मंदिर. तर आज जाऊन देवीचं दर्शन करूया. तर मित्रांनो आता आपण काल ज्या हॉटेलमध्ये जेवलेलो तिथेच आलेलो आहे. आज चिकन, काल व्हेज खाल्लेलं आहे, आज चिकन थाली मागवली आहे मी. आणि इकडे प्रशांतनी बोंबे बांगडा थाली. कसं आहे जेवण? मस्त आहे ना? तर काल पण आम्हाला व्हेज आवडलेलं, त्यामुळे बोललो आज पुन्हा आलेलं आहे. तर आज नॉनव्हेज पण मस्त आहे. आणि मेन तुम्हाला बस डेपोच्या बाजूलाच आहे. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे ट्रेन पकडून खेडला. आता सध्या कुडाळ स्टेशनवर आहे. थोड्याच वेळात ट्रेन येईल, ती ट्रेन पकडून आम्ही खेडला जाऊ आणि तिथून दाभोळ. तर मित्रांनो पाहू शकता आता आपण आलोय दापोलीच्या कर्देच्या बीचवर. खूप सुंदर बीच आहे. तर मित्रांनो आता हे पाहू शकता केळशीचं महालक्ष्मी मंदिर प्रसिद्ध आहे संपूर्ण केळशीमध्ये. आता आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेऊ.
तर मित्रांनो आता निघालो आहे केळशीवरनं आणि तर मित्रांनो हा व्ह्यू पाहू शकता. आणि आता आपण आलेलो तर सूर्यास्त पण होत आलाय. समुद्राच्या बाजूने गाडी चालवायला मजा येते. असा रस्ता आहे आणि बाजूला असं समुद्र. समोर फक्त त्या अंजरल्याचं लाईट हाऊस. मित्रांनो हे बघ. तर सुप्रभात मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी आलो आहे इकडे आपल्या दाभोळच्या मामाच्या टेरेसवर आहे. वाटचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. तर आज आम्ही निघतोय मुंबईला जायला, तर त्याच्या आधी इकडची जे देवदर्शन आहे ती करून मग दुपारी ट्रेनने निघणार आहोत. तर व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. ते बघू शकता तिकडे दुसऱ्या मामाची टेरेस आणि हे सुपारीची आणि नारळाची झाडं आजूबाजूला. ते काजूचं झाड आहे बाजूलाच. आता आपण खालती जाऊन जरा बागेत फेरफटका मारू. सकाळ सकाळ मस्त छान वाटतंय. ही आपल्या मित्राची बाईक आपण खेडवरनं घेऊन आलेलो आहे. ते मामाची आहे बाईक.
तर मित्रांनो, हे पाहू शकता रामफळाचं झाड आहे इथे. नंतर इथे अननसाचं झाड आहे. तर आता काय आहेत नाही अननस, मे मध्ये येतं तेव्हा अननस असतात इकडे.
कोकमचं आहे, कोकमचं.
ते कोकमचं झाड आहे. ही आपली विहीर, पाणी भरपूर आहे विहिरीमध्ये.
गोड पाणी.
नारळ बघू शकता कितीला आहे. हा बीचचा व्ह्यू बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे दाभोळ बीचवर आणि तिथे आपले दोन हनुमान हनुमानाचं मंदिर आहे आणि देवी हिंगलाई देवीचं मंदिर. तर आज दसऱ्याच्या दिवशी तिथे आपट्याची पानं ठेवून देवीचं दर्शन घेऊ. हे बघू शकता हनुमानाचं मंदिर. तिथे आपण येताना जाऊ. पहिला हिंगलाई देवीचं मंदिर करू. बस इकडे तिकडे खालती. मित्रांनो, आता आज जाऊन देवीचं दर्शन घेऊया.
मित्रांनो पाहून मस्त गुलाबी साडीमध्ये नेसवलं आज आईला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे हनुमानाच्या मंदिरात. जय श्रीराम. वीस पायऱ्या चढून आपण मंदिरात जाऊ आणि हनुमानजीचं दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आता जाऊन स्वयंभू आपल्या हनुमानजीचं दर्शन घेऊया. असं गाभाऱ्यामध्ये आहे. आज दसरा आहे तर सोन्याची पानं ठेवून आपण दर्शन घेऊया. खूप ऐतिहासिक आणि जुनं आहे मंदिर आहे हनुमानाचं. तर अशा तऱ्हेने मित्रांनो, आपला कोकण ट्रिपचा प्रवास इथे संपत आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला जातो आहे. ते म्हणजे आता इथे खेडला जाणार आहे आणि तिथून मुंबईसाठी निघणार आहे. तर तुम्हाला ही संपूर्ण कोकण ट्रिप कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.